तर ही रेसिपी करण्यासाठी एका पसरट भांड्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो मी एकच घेतला आहे आणि बारीक चिरून घेतला आहे. तसंच एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि ही मी काकडी घेतली आहे, काकडीला पण बारीक तुकडे करून घेतले. आता ही मी कच्ची कैरी घेतली आहे आणि कैरीचे पण एकदम छोटे छोटे तुकडे करून घेतले, ती घालून घेतली आहे. साधारण अर्धी कैरी मी ह्याच्यात घातली आहे. तर आता सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या. तर भाज्या सगळ्या व्यवस्थित मिक्स करून झाल्या की चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं का थोडासा चाट मसाला घातला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही रेसिपी चटपटीत करण्यासाठी अर्धा चमचा मिरची घातलेली आहे. ही मिरची थोडीशी तिखट आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, कोथिंबीर खूप सगळी घालायची. तर कोथिंबीर घातल्यानंतर आणखीन परत हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले आणि भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्या की थोडंसं तेल घालायचं आहे आणि परत एकदा सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या. तर तेल टाकल्यानंतर सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स केल्या म्हणजे तेल पण सगळ्या भाज्यांना लागतं. आता इथे माझ्याकडे आलू शेव आहे, ती शेव मी इथे मुठ्ठीभर टाकलेली आहे. तर आलू शेवनी खूप मस्त चटपटीत होती ही रेसिपी. थोडासा फरसाण घालायचं आहे, तर इथे हे मिक्स फरसाण येतं ते मी घातलेलं आहे. सेव आणि फरसाण घालून परत एक वेळा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या, मसाले आणि फरसाण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक ते दीड वाडगा भरून मी मुरमुरे टाकलेले आहेत. तर आता मुरमुरे घातले म्हणजे हे सगळं आणखीन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमच्याने व्यवस्थित मिक्स नाही होत म्हणून हाताने छान मिक्स करून घेते आहे. हाताने मिक्स केल्यामुळे सगळं व्यवस्थित एकमेकांसंग मिक्स होतं. तर आता हे सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. सगळे मसाले आणि फरसाण सगळं मुरमुऱ्यांसंग मिक्स झालं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चटणी घालायची आहे. तर आपण जी हिरवी चटणी करतो ना, पुदिन्या आणि कोथिंबीरची, ती चटणी मी केलेली आहे, ती या रेसिपीमध्ये घातली आहे. चटणी घातल्याने रेसिपी खूप स्वादिष्ट होते. तर आता कोथिंबीर पुदिन्याची चटणी घातल्यानंतर आणखीन एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मस्तपैकी मिक्स करून झालेलं आहे. हे खूप टेस्टी दिसते, बघूनच खायचं मन होतं आहे. तर आता हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं.
आणि खाताना ह्याच्यामध्ये वरून बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेली कैरी घालायची आणि वरून थोडीशी शेव पण घालायची. थोडीशी आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि दोन ते तीन टेंबो हिरवी चटणी घालायची. तर आता ही भेळ आपली खायला तयार आहे. तर तुम्हाला माझी ही सुक्या भेळची रेसिपी कशी वाटली? ही रेसिपी खायला खूपच छान लागते. कधी मधल्या वेळेत भूक लागली तर खाऊ शकता किंवा मग संध्याकाळी जेवण करायचा कंटाळा आला तर ही रेसिपी करून तुम्ही खाऊ शकता. सगळ्यांना खूप आवडेल. तर तुम्हाला माझी ही कोऱ्या भेळची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.